येथील शासन निर्णय मान्यता देण्यात आलेली आहे. सदर मिशन वात्सल्य योजनेत व्याप्ती वाढून सदर योजनेचा लाभ राज्यातील सर्व विधवा महिलांना देण्यात शासन निर्णयाने मान्यता घेण्यात येत आहे. ज्या महिला कोविडच्या पिरियडमध्ये ऑफ झाल्या आणि काही काहींचे ते आईवडीलसुद्धा ऑफ झाले, मुलं अनाथ आहे, त्यांनासुद्धा या योजनेचा विविध लाभ आता उपलब्ध करून देणार आहे सरकार. म्हणून त्याचे लागणारे आवश्यक कागदपत्र तुम्ही जवळ ठेवा. तिसरं, सदर योजनेचा प्रभावी अंमलबजावणीकरिता संबंधित आवश्यक अनुसार कार्यवाही करण्यात यावी. शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने www.maharashtra.government.in या साईटवर जाऊन तुम्ही ज्या ज्या नवीन नवीन योजना आहेत त्या योजनेचा लाभ घेऊ शकता. पूर्ण डिटेल्स तुम्हाला तिथे मिळतील.